रुग्णांना शुद्ध रक्त मिळालं पाहिजे यासाठी सरकारकडनं वारंवार प्रयत्न केले जातात आणि असं असताना अजून त्याच्यामध्ये सुसूत्रता यावी यासाठी राज्यसभेमध्ये एक नॅशनल ब्लड पॉलिसी विधेयक मांडलं गेलेलं आहे आणि त्यामुळं फायदे जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावरती. हे विधेयक नेमकं काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, या सगळ्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. ज्यांनी विधेयक मांडलं ते भाजपच्या राज्यसभेचे खासदार Ajit Gopchide आहेत. सर, स्वागत आहे टीव्ही नाईनमध्ये. सविस्तर सांगा नेमकं हे विधेयक काय आहे आणि ह्याचे फायदे काय आहेत?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे, कारण या माध्यमातून माझ्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत हा विषय निश्चितच जाईल. त्यासाठी मी आपल्या माध्यमाचं मनापासून आभार व्यक्त करतो. सुरुवातीला तुम्ही सुसूत्रता हा अत्यंत उत्तम शब्द वापरला. त्या सुसूत्रतेसोबत समन्वय, त्यानंतर त्याचं कोऑर्डिनेशन, त्याचं क्रॉस चेकिंग, त्याचं व्हेरिफिकेशन आणि सडन इन्स्पेक्शन अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे प-, पाया आहेत, जेणेकरून आमच्या या ब्लड बँकेच्या माध्यमातून माझ्या या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शुद्ध रक्त पोहोचवणं. आणि आता तुम्ही म्हणताल की शुद्ध रक्त इतक्यापर्यंत पोहोचत नव्हतं का? पोहोचत होतं, पण त्याच्यापेक्षा मला पुढे जाऊन हे म्हणायचं की आम्हाला अतिशुद्ध रक्त ते द्यायचं आहे. माझी येणारी ही जी नवीन पिढी आहे, या निव-, नवीन पिढीला मला सशक्त करण्यासाठी आमच्या रक्तदान शिबिरापासून ते ब्लड बँकांपर्यंत, ब्लड बँकांमध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणचं स्टोरेज, कुलिंग चेन, त्या ठिकाणचं हँडलिंग, त्या ठिकाणचं क्रॉस मॅचिंग, क्रॉस व्हेरिफिकेशन पासून ते आमच्या पेशंटला जाण्यापर्यंत डोनरची तपासणी असेल, वेगळ्या प्रकारचे डोनर असतात, काही प्रोफेशनल डोनर असतात. हे जे प्रोफेशनल डोनर असतात हे बऱ्याच ठिकाणी गैरव्यवहाराला बळी पडतात, तर त्यामुळं काही लोक रक्त विकून देखील धंदा करतात. परंतु ह्या सगळ्या प्रकाराला आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून ब्लड बँकांच्या कर्मचाऱ्यांना माहीत असतं की प्रोफेशनल डोनर कोण आहे तो. एखादा माणूस सामाजिक दृष्टिकोनातून तो नेहमी रक्तदान करतो, त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण काही लोक प्रोफेशनली त्या दृष्टिकोनातून इन्व्हॉल्ड असतात. अशा लोकांची तब्येत पण खराब होतं, वारंवार रक्त दिल्यानंतर तो कृश होतो. अशाच प्रकारचं निर्जंतुकीकरण असेल, आमचं ब्लडचं हँडलिंग आम्ही विदाऊट ग्लोव्हचं करतो तर ते चुकीचा भाग आहे. आम्ही जर त्याची कुलिंग चेन मेंटेन केली नाही तर ते रक्त शंभर टक्के अशुद्ध होणार,
नाही, या या विधेयकामुळं त्यांना ती एक एस ओ पी घालून दिली जाणार आहे असं आपण म्हणायचं.
हंड्रेड पर्सेंट, कारण त्याची चौकट बांधलीच जाणार आहे. कारण याच्या माध्यमातून नॅट टेस्टेड ब्लड जे आहे हे दिवसेंदिवस त्याचं तंत्रज्ञान हे वाढत चाललेलं आहे. तुम्ही विचारला प्रश्न अत्यंत योग्य आहे, कारण त्याच माध्यमातून हे ब्लड अजून शुद्ध होईल आणि अशा प्रकारच्या गैरप्रकाराला देखील आळा घातला जाईल. आणि मी तर म्हणतो की ह्याच्यामध्ये कठोर शिक्षेचा देखील अवलंब केलेला आहे की अशा प्रकारच्या,
साधारणतः साधारणतः तो अवलंब काय आहे किंवा शिक्षा कशा पद्धतीने असेल जर असं कोणी कारवाई केली?
बघा त्याचा आता तो लीगल मॅटरमध्ये तो विषय आहे, तो लीगल ज्युरिडिक्शनच्या माध्यमातून तो चर्चा केली. मी डॉक्टर म्हणून माझ्या जनतेला शुद्ध रक्त मिळावं, चांगल्या प्रकारचं रक्त मिळावं, hepatitis A, hepatitis B, hepatitis C पासून ते एच I V पर्यंतचे अनेक विषय आहेत की जे रोजच्या रोज नवीन नवीन प्रकारचे दुर्धर आजार याच्या माध्यमातून येत असतात. त्यामुळे रक्ताच्या माध्यमातून कुठलाही आजाराचं संक्रमण ते बरे निडल असो, ते मला आमचा I V set असो, ते आमची बॅग असेल किंवा तुमचं डीप फ्रीजर असेल, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ते दरवेळेस त्याचं निर्जंतुकीकरण करावं लागतं. अशा छोट्या छोट्या विषय या विधेयकामध्ये मांडलेल्या असल्यामुळं याचा अवलंब हे शंभर टक्के होणार आहे आणि याच्या माध्यमातून सगळ्या ब्लड बँका ह्या एकसूत्रीपणाने एकत्र येतील, त्याचं सुसूत्रीकरण होईल, त्यांचं क्रॉस चेकिंग होईल, सडन इन्स्पेक्शन होईल, व्हेरिफिकेशन होईल आणि त्या ठिकाणच्या आमच्या डॉक्टरांपासून ते परिचारकांपर्यंत, परिचारकांपासून ते आमच्या तंत्रज्ञापर्यंत, आमचे जे काही देणारे रक्त आहेत किंवा रक्तदाते आहेत या सगळ्यांना देखील माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, हे पुण्याचं काम आहे, हे पुण्याचं काम करत असताना प्रामाणिकपणाने करा आणि शुद्धतेनं करा असं माझं त्यांना कळकळीची विनंती आहे.
डॉक्टर, आता तुम्ही सगळ्यांचा उल्लेख केला, त्या सगळ्यांना काही सूचना केल्या जाणार आहेत का किंवा तुम्ही कशा पद्धतीने खबरदारी घेतली पाहिजे या सगळ्या ते घेतायत? तुम्ही पहिला उल्लेख केला की शुद्ध रक्त मिळतच होतं, पण अजून शुद्ध आणि त्या सगळ्यासाठी ही पॉलिसी केली असं तुमचं म्हणणं आहे, तर त्यांना काही मार्गदर्शन केलं जाणार आहे का, त्यांना सूचना केल्या जाणार किंवा त्यांचे काही वर्कशॉप्स वगैरे घेतले जाणार?
एक्झॅक्टली माझाच प्रश्न तुम्ही उत्तरे तुम्हीच सांगितलेलं आहे. कारण परिचारिका, तंत्रज्ञ, कर्मचारी आणि डॉक्टर्स यांचं दर सहा महिन्याला वर्षातून दोन ते तीन वेळेला प्रशिक्षण होणं, संवाद होणं, प्रश्नोत्तर होणं, त्यांचा अभ्यास वर्ग होणं, या गोष्टी हंड्रेड पर्सेंट होतातच. परंतु त्याच्यामध्ये ह्या नवीन तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून काही ठिकाणी होत नसतील तर ते झालेच पाहिजेत.
ओके
आणि अशा प्रकारच्या अनेक चेन आहेत की त्या चेनच्या माध्यमातून असे प्रशिक्षणाचे शिबिरं होतात. परंतु माझं असं म्हणणं आहे की राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर देखील हे होणं गरजेचं आहे आणि निश्चितच याच्या प्रकारचा अभ्यास ह्या त्या लोकांना करणं कंपल्सरी राहील. जिथं नोकरी करायची असेल तर त्याचा सिलेबस त्याला माहीत असला पाहिजे, त्याला त्याचा अभ्यास न अशिक्षित माणसाला तुम्ही जर तिथं रिक्रूट केलं तर त्याचा काही उपयोग नाही आहे. त्यामुळे त्याचा सिलेबस फॉर्म करण्याचं पण या विधेयकामध्ये आम्ही सांगितलेलं आहे. हा सिलेबस वाचून गेलेला माणूस असेल आणि त्या परीक्षेमध्ये जर त्या ठिकाणी त्याला मार्क नाही मिळाले तर त्याला रिक्रूट देखील करता येणार नाही.
डॉक्टर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. हे माणसांच्या अनुषंगानं झालं, लोकांसाठी तुम्ही म्हणजे माणसांसाठी तुम्ही हे विधेयक मांडलेलं आहे, पण मागच्या काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारनं जनावरांसाठी देखील ब्लड बँक निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे जनावरांना रक्त मिळालं पाहिजे त्यांच्यासाठी ब्लड बँक ही कन्सेप्ट होती. आगामी काळामध्ये पुढे जाऊन जनावरांच्याही ब्लड बँकच्या अनुषंगानं काही सुसूत्रीकरण आणण्यासाठी किंवा ह्यात त्याचं ॲड करण्यासाठी तुम्ही विचार करणार आहात?
बघा, मोदी सरकार किती छोट्या छोट्या विषयाचा विचार करतं. म्हणजे माणसात देव पहारे तसं आमच्या या मुक्या जनावरांमध्ये पण आम्ही देव शोधला. खरं तर मोदीजींनी मानवी जीवनाचा विचार करताना माझ्या सगळ्या मुक्या जनावरांच्या माध्यमातून त्यांना देखील ब्लड शुद्ध मिळालं पाहिजे ही देखील भावना आमच्या सरकारच्या मनात आहे. त्यामुळे जशा माणसांच्या ब्लड बँक आहेत त्या पद्धतीनं माझ्या ह्या मुक्या जनावरांच्या, गोमातांच्या, आमच्या शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या सर्व आमचे जे काही प्राणी आहेत, आमचे जे काही हे आहेत, त्या सगळ्यांना आम्ही एका दृष्टिकोनातून एका रांगेत धरून आम्ही व्हेटरनरी सायन्सच्या माध्यमातून या सगळ्या ब्लड बँका आमच्या ज्या सगळ्या जी आमची ज्याला आम्ही देव मानतो अशा प्रकारच्या या सगळे जे काही पशु आहेत, पक्षी आहेत, आमची जी जनावरं आहेत, आमच्या गोमाता आहेत, या सगळ्यांसाठी देखील ब्लड बँका त्याची संरचना देखील आता उभी राहिलेली आहे, राहणार आहे. आणि भविष्यात ज्या पद्धतीनं मी हे नॅशनल ब्लड पॉलिसी आणले त्याच पद्धतीचं या व्हेटरनरी सायन्सच्या माध्यमातून आमच्या या जनावरांच्या पूर्णपणे ब्लड बँका या पण भविष्यात आधुनिक होणार आहेत असा मला ठाम विश्वास आहे.
त्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार आहात?
हंड्रेड पर्सेंट पुढाकार घेईल. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी गोमातेवर प्रेम करतो, बैलांसोबत मी रानावनात खेळलेलो आहे, त्यांच्या लहान लहान बछड्यांसोबत खेळलेलो आहे, त्यांचं देखील आयुष्य आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्यामुळे निश्चितच पुढच्या काळामध्ये या आमच्या व्हेटरनरी सायन्सच्या ब्लड बँका ज्या आहेत यांच्या बाबतीत देखील मी विधेयक आणण्याचा पूर्णपणे अभ्यास करून प्रयत्न करेन.
धन्यवाद डॉक्टर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे Ajit Gopchide, खासदार Ajit Gopchide होते आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कशा पद्धतीनं ही नॅशनल ब्लड पॉलिसी मांडल्यामुळं त्याचा फायदा कशा पद्धतीने होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी हा सांगितलेला आहे की रक्त हे शुद्ध दिलंच जात होतं, पण त्याच्यामध्ये सुसूत्रता कशा पद्धतीनं या विधेयकामुळे येणार आहे, त्याचा फायदा कसा होणार आहे, हे सगळं डॉक्टर Ajit Gopchide यांनी टीव्ही नाईन मराठीशी बोलताना सविस्तरपणे सांगितलेलं असतानाच आगामी काळामध्ये जनावरांसाठी देखील अशा पद्धतीची पॉलिसी करण्याची वेळ आली तर त्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईल अशा पद्धतीची देखील भूमिका टीव्ही नाईन मराठीशी बोलताना डॉक्टर Ajit Gopchide यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कॅमेरामन विनोद कुमार समी, Pramod Jagtap, T V nine Marathi, New Delhi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.